इथं बसू द्या तुम्ही, इथं कसं बसू द्या हो?
फरक मरात पडायचं नाही. आम्ही काय इथं काय हप्ते मागायला आलो काय? ए सोन्या इकडे बस, सरका तुम्ही तिकडे थोडं. इकडे कॅबिन मध्ये जात नाही आम्ही, चिंता नका करू तुम्ही. जे काय येईल ना ते बाहेर येऊन बोलतील आम्हाला. काय ते आता जास्त बसवा म्हणा. आणि ते माणसं आले होते खाली आस्थापनेवाले, साहेबांनी बोलवलं होतं त्या तडवीनं, त्यांना हाकलून दिलं. त्याला काम करायची इच्छाच नाही आमची. काढणार हे आपले आणि सार्वजनिक ठिकाणी व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढू शकतो आपण, बिंदास काढ.
ते माहित.
आणि त्यांना जर इतका त्रास होत असेल तर तीनशे त्रेपन्न आमच्या सगळ्यांवर दाखल करा. सात बारा आहेत सगळेच, आमची मदत जाऊन बसायची तयारी आहे. अठराशे किती करा. इथून नाही इथं आम्ही पत्र दिलेलं आहे, ह्या पत्राचं अजून आम्हाला उत्तर नाही आणि आम्हाला फिरवा फिरवायली. आम्ही बाकीवर सुरू आहे. उपायुक्त श्री बबन तडवी ह्यांनी हेतू पुरस्कर ह्यांचे कागद दाबून ठेवले, ह्यांना कुठलाही पत्र व्यवहार केला नाही. मी काय म्हणालो, तुमच्याकडून होत नाही ना काम, तुम्ही डायरेक्ट अर्ज देऊन टाका, हे नियमानं तुमचं काम होत नाही, आम्ही आमचं बघू ना. आम्हाला ते काम होत नाही हे पण सांगायचं नाही, काहीच नाही. आणि त्याची मनमर्जी असती. आणि शेवटी त्यांना हे म्हणला की आता ते जुने आयुक्त गेले, माझ्याकडे तुमचा संबंध नाही, माझ्या कॅबिनला यायचं नाही, ते नवीन आयुक्त आले, त्यांना जायचं, त्यांना भेटायचं, त्यांना बोलायचं.
म्हणजे डायरेक्ट आरेरावीची भाषा केली.
आम्ही तुमच्या घरी आल्यावर तुम्ही हे बोलू शकता, हे आमचं आहे. आता बोल.
बरं सर.
आणि आता त्याच्यावर कारवाई आजच्या आज होत असेल आणि ह्यांचा प्रश्न आजच्या आज निकाली लागत असेल तर ठीक आहे, नाही तर मांडी घालून बसतो. मोठी व्हॅन बोलवा, आम्हाला असा झोका करा आणि उचलून आमच्यावर गुन्हे पिणे अट्रॉसिटी पासून सगळं दाखल करा. आणि त्याच्यानंतर त्या बबन तडवीनं ह्यांचं काम इतक्या दिवस का पेंडिंग ठेवलं हा प्रश्न आम्ही विचारायचा नाही का?
हम्म.
जुना पाठीशी घालत होता धैर्यशील, धैर्य तर त्याच्यात नव्हतं, फक्त नावच होतं. ह्यांच्याकडून अपेक्षा होते, ह्यांना तीनदा भेटून गेलो प्रेमानं शांत, कारण ह्या माणसात नवीन आले, ह्यांच्यावर आमचा राग नाही, रोष नाही, काही नाही. आज आम्ही सकाळी सुद्धा आलो, आम्हाला म्हणलं तीन वाजता आस्थापनेचे माणसं आले होते आणि त्या बबन तडवी तुम्ही इथं काय करायचं चला, ह्यांच्याच कामासाठी बोलवलं होतं, त्यांनी त्याला हाकलून दिलं ह्याच्यासमोर.
बरं ऐका ना, बसून बसून बरं नाही मांडी घाला बिलकुल नाही मांडी घाला.
नाही नाही बसून नाही बोलू शकत मी, एक तर मांडी घालून बसतो, नाही तर उभं टाकतो. ठीक.
बस बस बसा बसा अरे, माझं नाही ऐकायचं, माझं माझं नाही ऐकायचं असं नाही.
तुम्ही धर्मसंकटात टाकू प्रकारचे
नाही नाही, ऐकावंच लागतं मला.
पाणी मिळवलं
ऐका ऐका, मी पाणी घ्या.
झालं तुमचं?
यातून येईल ज्येष्ठता येत ना.
झालं? तुम्ही फार व्यवस्थित बोलले का?
हो, मी मला मला जे ते माहिती आहे.
झालं का तुमचं? आता मी बोलू. इतक्या दिवस जे उशीर आम्हाला लागला त्याला जे जिम्मेदार व्यक्ती आहे त्यांच्यावर कारवाई आत्ताच्या आत्ता करा.
आता आता तुम्हाला एक सांग, आधी काम होऊ दे, आधी काम होऊ दे.
हा, नाही, त्याच्यावर कारवाई करा. त्याला काय दाबून ठेवलं ते दाखव, ते कधीची तारीख दाखव, का दाबून ठेवलं त्यांनी?
अहो,
त्याला ह्या प्रश्नाचा आम्ही उत्तर विचारू शकतो का नाही?
तुम्ही विचारू शकता, पण तुम्ही लेखी
हा, मला उत्तर
बापू खाली बसा
विचारा, मी लेखी
नाही. लेखी कशामुळं? प्रत्येक गोष्ट लेखी ही दिली तर ह्या लेखीचं तुम्ही काय केलं नाही तर तुम्ही अजून आमच्याकडून लेखी घेऊन काय आस्थापनेत तसं ठेवता का कागद?
आता जर कारवाई तर करावी लागेल, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे डिले झाला असेल तर मग
हो, मी तुम्हाला इतक्या दिवसापासून सांगायलो की एकतर ह्या सगळ्या पदोन्नती, इव्हन ह्यांची सुद्धा फार चुकीच्या पद्धतीनं, शहर अभियंत्याची ती सुद्धा चुकीच्या पद्धतीनं, त्याची हे कोण आहेत
विभागीय आयुक्ताची चौकशी करा. विभागीय आयुक्त का?
ते तर होईलच हो, पण ह्यांच्या लेवलला ह्यांनी करावी ना. आपण सगळे पुरावे त्यांच्या भ्रष्टाचाराचं सगळ्या गोष्टी दाखवायला तर तुम्ही डोळे झाक का करतात? तुमचं का प्रेम आहे इतकं त्यांच्यावर?
तुम्ही काय त्यांना आधीपासून ओळखतो, इथं आल्यानंतर ओळख झाली.
देवजाने या महिन्याभरात प्रेमात पडले असतील तुम्ही पण.
असं बोलायचं असेल तर
नाही
असं बोलायचं म्हणल्यावर मग तुम्ही कारवाई का करत नाही? दीड वर्ष ह्या मुलांना का का त्रास दिला त्यांनी? आणि नंतर शेवटी काय म्हणणार ते कॅबिनला गेलो?
सर, तुम्ही आल्यानंतर मी गेलो त्यांच्याकडे. मला म्हणले होते पंधरा ऑगस्टला तुझ्या ऑर्डर काढणार आहेत म्हणून तुमच्या. मी तीन महिने चक्कर मारले आणि माझा त्या दरम्यान ऍक्सिडेंट झाला सर अकरा ऑगस्टला. मी अठरा ऑगस्टला त्यांना भेटायला आलो तर मला सरळ, आम्ही तिघं पण होतो सोबत, सरळ आम्हाला हे शब्द वापरले, याच्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये पाय ठेवायचा ना. काय संबंध म्हणले तुझा माझ्या कॅबिनमध्ये यायचा? म्हणलं सर तुम्ही असं का बोलायले, तुम्हीच तर बोलले होते ना की पंधरा ऑगस्टला आमच्या ऑर्डर काढणार आहेत म्हणून.
दीड घंटा बसून घेतलं सर आमच्या तिघांना.
दीड घंटा एक तर आम्हाला पहिले बाहेर बसवलं, मध्येच नाही
अकरा वाजता
दीड
घेतलं.
म्हणजे अकरा
दीड
घंट्यानंतर गेल्यावर
वाजल्यापासून
घंट्यानंतर घेतलं मध्ये तर म्हणले तू आलाच कस काय माझ्या कॅबिन.
म्हणजे काहीच नाही म्हणलं.
आदरणीय साहेब काय बोलायचं बघाय
याच्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये पाय ठेवायचा नाही.
मला जर अकरा वाजता सांगितलं सर, तुझे डॉक्युमेंट काढून देतो, थांब म्हणे तू, थांब थांब म्हणले.
ते नवीन साहेब आले म्हणले तेल तुम्ही
त्यांनी लंच ब्रेक केला, लंच केला आणि मग नंतर अर्धा घंटा थांब म्हणे, वरची टीम यायली, आस्थापनवाले आले, ते आस्थापनवाले आले गेले आणि मग मी आता तुम्ही तुम्ही जा म्हणे साहेब
आता साहेब तुम्ही बोलवलेले जे आस्थापनावाले सगळे खाली उभे होते साहेब तुमच्या कॅबिनच्या बाहेर एक वीस मिनिटं आम्ही बसलेलोच होतो, अर्धा तास थांबले होते त्यांनी बाहेर, तुमचं काहीतरी मीटिंग वगैरे चालू होती.
दीड दीड घंटे का बसवला आम्हाला विनाकारण बसवलं.
डायरेक्ट आले तुमच्या कॅबिन मधनं बाहेर, तू काय करायला रे इथं, चल म्हणले वर इथं थांबायचं नाही, तुझा काय संबंध म्हणले इथं आमच्या समोर झाली घडली ही गोष्ट.
आमच्या समोर.
आत्ताचे.
म्हणून मी सरकलो की हे तुम्ही मिटिंगला बोलेल, मग आता हा पळवायला म्हणजे काय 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 असं कुठं पाणी उरायले आणि किती पैसे पाहिजे मला सांगा, त्याला विचारून आम्ही देऊन टाकतो पैसे आज.
त्यांनी पहिले आम्हाला बघितलं, त्यांनी पहिले आम्हाला बघितलं तिथे बसले त्यांनी पहिले
काय पैशाचा विषय नाही,
त्याला पाहिजे, तुम्हाला नाही म्हणत मी.
तर कुणालाही पैसे द्यायची गरज नाही,
अहो पण ते पैशासाठीच काम थांबवले त्यांनी आमचं.
काम थांबलेलं नाही.
नाही थांबलेले दीड वर्षात लागतात का?
थांबलं ना सर, काय कारवाई काय सांगा ना आम्हाला तुम्ही.
वीज वेळेत आपल्या कार्यालयात काम होतात का नाही होतात?
आता बापूंनी सांगितलं ना, ती प्रोसिजर आहे आणि मी पण.
सदर.